माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पतीच्या निधनानंतर आईला मिळणारी पेन्शन ती मावशी मामा यांना देत होती. या रागातून पोटच्या मुलानेच आईच्या डोक्यात कुकरने जोरात मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी बिल्डिंग मालकाच्या फिर्यादीवरून मुलाविरुद्ध जिरोड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. हर्षल रामकृष्ण चिंचनसुरे, राहणार भारतनगर, कुमठानाका असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव असून न्यायालयाने त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी ठोठावली आहे. मुलाला 9 महिने 9 दिवस गर्भात वाढवून पुढे शिक्षण देऊन नोकरीलायक ज्या आईने बनवले, त्याच आईला काही रुपयांसाठी पोटच्या मुलाने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. संशयित आरोपी हर्षल चिंचनसुरे हा शिक्षण विभागात लिपिक म्हणून कामाला आहे. 9 मे रोजी सायंकाळी 6:30 वाजण्यासुमारास त्याने पेन्शनच्या कारणावरून आईसोबत भांडण केले. पेन्शनची रक्कम आई नातेवाईकांना का देते याचा राग मनात धरून घरातील कुकर आईच्या डोक्यात घातला. त्यात आई जागेवरच बेशुद्ध पडली. त्यानंतर त्याने मित्राला बोलवून घेतले. विजयालक्ष्मी रामकृष्ण चिंचनसुरे, वय वर्ष 63 यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. पोलिसांनी या संदर्भात रुग्णालयात जाऊन चौकशी केली. त्यावेळी नातेवाईक कुणीच नव्हते. पोलिसांनी अधिक तपास केला असता मुलानेच आईला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची बाब समोर आली. त्यानुसार जखमी विजयलक्ष्मी चिंचनसुरे या ज्या ठिकाणी राहायला आहेत त्या इमारतीचे मालक अमित सुरेश दुबत, राहणार सोमवारपेठ यांनी जेडोर पोलिसांमध्ये फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी जखमीचा मुलगा हर्षद याला अटक केली आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.